काही दिवसांपूर्वी तलवारी वाटप प्रकरणात अटक झालेल्या हिंदू रक्षा दलाचे अध्यक्ष भूपेंद्र उर्फ पिंकी चौधरी पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. पिंकी चौधरी यांनी एक व्हिडिओ जारी केला आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी हिंदू समाजातील लोकांना जास्तीत जास्त मुले जन्माला घालण्याचे आवाहन केले आहे. आपल्या फेसबुक पेजवर प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमध्ये पिंकी चौधरी म्हणतायत, आज आपल्या हिंदू कुटुंबांमध्ये एक दोनच मुले जन्माला घातली जात आहेत, जे भारताच्या भविष्यासाठी घातक आहे. दुसरीकडे बघायला गेलं तर मुस्लिम समाजातील लोक अधिक मुले जन्माला घालत आहेत. त्यामुळे मी हिंदू कुटुंबांना सांगतो की जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर त्यासाठी आम्ही मदत करू. यासोबतच त्यांनी चौथे आणि पाचवे मूल जन्माला घातल्यास आर्थिक मदत देण्याची घोषणाही केली आहे. जे हिंदू कुटुंब चौथे मूल जन्माला घालेल त्यांनी आमच्या कार्यालयातून एकवीस हजार रुपये घ्यावेत आणि पाचवे मूल झाल्यास एकतीस हजार रुपये घेऊन जावेत. तसेच चौथ्या आणि पाचव्या मुलाच्या शिक्षणाचा खर्चही आम्ही उचलू, असे ते म्हणाले. Parivartan News, आवाज जनतेचा.